मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. असंच प्रेम राहू दे आपल्या चॅनलवर. लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी घंटी दिसते ती पण दाबा. तर आज कार्वे वडगाव या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. विद्याशेठ भोईर यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, सुंदर गाडी पळाली. उदयसिंह पाटील यांचा गोट्याभाई पण सेमीसाठी पात्र ठरलाय. गोट्याभाई ओगलेवाडीकरांचा. भोरकर आपशिंगकरांचा चंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज पायरा मोठा केला, गोट्याभाई सोबत गाडी पळाली ना? कशी पाहिली गाडी आज? हा, एक नंबर पाहिली ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. डीक्याबा इस्लामपूरकर यांची नवीन खरेदी पक्षा पण सेमीसाठी पात्र ठरलाय आणि त्यांचा घरचा साज आज पळाला. हा छोटा चण्या, सुंदर गाडी पळाली आज. आज नवीन खरेदी आणि छोटा चण्या पळाले. आज काय गाडीचं नियोजन कसं केलेलं?
ते आपण पैऱ्यासाठीच बैल घ्यात निघालेलो. ते पैरा म्हणजे बुकिंग असतं तसं. डायरेक्ट आपण बैल बैलासाठी विकतच घेतला.
म्हणजे चण्यासाठी जोड लागाय आपलं त्याला घेतला.
चण्यासाठी जोड घेतला.
गाडी आज सुंदर पळाली गाव.
एक नंबर, एक नंबर.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
हा, thank you, thank you.
Rethare बुद्रुककरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली?
चांगली पाहिजे.
चांगली पाहिली ना? आज नियोजन कसं केलेलं पायऱ्याच?
पहिल्याच बबलू ड्रायव्हरने नियोजन केलेलं.
होय.
वडकीचा पाहिजे घातला.
बैल चांगला पाहिला म्हणजे सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला. भैया, बैलाच नाव काय?
सर्जा.
आज सेमीसाठी पात्र ठरला. गाडी कशी पाहिली?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पाहिले ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
वडकीकरांचा बायजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाहेरीकरांचा नखऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो नखऱ्याची?
आज गाडी एक नंबर पळालेली.
हा, आज कसं नियोजन केलेलं पायऱ्याच?
आमचं नियोजन हे आमचं अचानक ठरलेलं आहे रात्रीच नियोजन. रात्री आम्ही अचानक निघालोय रात्री.
कोणासोबत आज पाहिला होता?
आम्ही ह्याच्या कडेगावच्या सरच्या बरोबर पळालो.
होय. नितीन काका, तुम्ही काय सांगसाल? तुम्ही हाय म्हणल्यावर नियोजन चांगलंच असणार हा?
नाही, नियोजन कसं आपल्याकडे आहेत आपले माणसं. बैल आहेत एक नंबरची. सुट्टी मेकर म्हणून आपल्याला एक छान बैल आहेत. यश आणि रान पळाले एक नंबर आहे. म्हणून आज काय गाडीला अडचण येत नाही.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
गोनशेकरांचा बुलेट पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज गाडी कशी काय पळाली?
आज गाडी चांगली पळाली. तो पायरा एक महिना आधी आपण केलाय या मैदानासाठी खास. चारी खांदी बैल आतून बाहेरून कुठून बी हाणार. फुल स्पीडचा बैल आहे आणि ह्यालाही चारी खांदून कुठनं पण आतून बाहेरून कुठनं बी हाणार आतून.
आपण त्या पद्धतीने हे परफेक्ट नियोजन करूनच हे मैदान आपण खेळायचं ठरवलं ते एक महिन्यापूर्वी.
हा,
आणि मैदान खेळलो आपण.
कारण खूप दिवस झाला आता मागल्या वर्षी चर्चेत होता बुलेट, पण आता जरा काहीतरी घोटाळा होत होता किंवा पैरे
पायरे मिळत नव्हतं आपल्याला किंवा पायऱ्या अभावी आपला बैल मागे राहिला होता.
हा,
इथून थोडं आपल्याला बैल भेटलाय, आपला घरचाच बैल आहे आपला तेवढी.
हा,
गाडी आपली चांगली पळते. एक दोन ठिकाणी एक दोन मैदानात चांगली गाडी आपली पळणार, हीच गाडी आहे राहणार.
आज सुट्टा निकाल घेतला ना,
सुट्टा निकाल घेतला. 7 नंबर तासावनी गाडी पडली, चांगली गाडी पळाली आपली.
तुम्हाला शुभेच्छा. मग आता तो एकदा निकाल घेतला, त्यानं गट पास केला की परत चांगली गाडी पळते काय.
परत सीमेला गाडी ह्याच्यापेक्षा चांगली गाडी पळणार आपली.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. भैया, काय बैलाच नाव?
बैलाचं नाव संग्राम.
संग्राम. आज गोनशेकरांच्या बुलेट सोबत पायरा होता ना, गाडी कशी पळाली हो आज?
होय होय. गाडी मस्त पळाली.
हा, कसं पायऱ्याचं नियोजन आहे, कसं जुळवलेलं?
पायऱ्याच नियोजन त्या चुलत्यानं केलं आमचं.
होय, तरी आपल्या बैलाच किती आतापर्यंत गुलाल झाला?
तरी बिनजोड तरी झाली, बरेच झाले.
होय, मुंबईला असतो का?
10-12 झाले. मुंबईला
आता आणला इकडे करमाळ्याला.
होय.
त्यांनी इकडला होता पहिला, इकडं आता त्यांनी दिलाय हवा पालट करायसाठी.
मग आज चांगली गाडी पळाली.
आज पळाली, आता बघूया सेमीला काय होतंय.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. साधा मास्तरकरांचा माहिब्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय मित्रांनो. सुंदर गाडी पाहिली माहिब्याची आज. खूप दिवसातून आज माहिब्या मैदानात आलाय. आबा, आज ठाकूर सेमीला पात्र झालाय, गट पास केलाय. कशी गाडी पळाली आज आबा?
गाडी चांगली पळाली, फेऱ्यात पळाली.
हा हा,
गाडी पळाली चांगली, सेमीला झाली.
शुभेच्छा सेमीसाठी ठाकूरला. श्याम आष्टेकरांचा लकी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पळाली, लकी सोबत पळाला जावेद मुला तांबे यांचा सर्जा सेमीसाठी पात्र लकी. हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर हरण्या आज पळाला. जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर गाडी पळाली लकीची आणि त्याची, सेमीसाठी पात्र. भैया, नाव काय वासराचं?
वासरा शंभर.
शंभू. होय, कुठल्या गावचा शंभू?
पावलवाडी बत्तीस शिरा.
होय, आज ह्या सोबत कुठला बैल पळाला? हा पळाला का?
शिराळा यांचा.
हा, कशी गाडी कशी पळाली?
चांगली पळाली.
होय, शुभेच्छा तुम्हाला. त्यासोबत हा पळाला ना. ह्याचं नाव काय हो?
पक्ष आहे मारुती कदम शिराळा.
पक्षा. होय, आज कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली. कसं नियोजन आज केलेलं हो?
चांगलं केलेलं.
होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. वाघेरीकरांचा सर्जेराव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कसा पाहायला हो सर्जा?
व्यवस्थित पाहिलं, चांगली पाहिली गाडी.
चांगली पाहिली ना? आज पायरा कोणा गेलं?
हरण्यावर आहे राजू इनामदार.
होय, म्हणजे हरण्या संगच आहे होय. मग आज हे नियोजन कसं काय केलेलं हो?
ही पाहुण्याचाच बैल आहे आपला.
होय, चांगली गाडी पाहिली, सेमीसाठी पात्र ठरले ना. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, कोणेगावकरांचा सुंदर देखील सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत पाहायला होतो?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे. कुठलं घरचं, त्याचं काय नाव? तो पाहायला का? त्याचं नाव काय? होय. आज कसं नियोजन केलं हो घरच्याच गाडीचं?
हे आता आमचं नियोजन करणारे अभिषेक गुप्ते आहेत कोणेगावचे, त्यांनी हे नियोजन केलेलं आहे.
होय. होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. कोणेगावकरांचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. त्यांचाच रुबाब पण सेमीसाठी पात्र ठरलाय. घरचीच गाडी आहे. किवळकरांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कसं नियोजन केलेलं हो?
आज आमचं मित्र आहे ते अतुल शेठ कर्णिकेचं बारावलं, त्यांच्या आणि आमचं कायम गाडी पळते. त्यांच्या वर्षाबरोबर आज गाडी पळाली, गाडी चांगली पळाली. गाडी आणली बावडा मांडवेकरांनी. गाडी सेमीला चांगली होईल अशी अपेक्षा आहे.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, वराडेकरांचा हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरला. सुंदर अशी गाडी पळाली. वारुंजीकराचा लक्ष आणि त्याची गाडी. तर आज कसं नियोजन केलेलं तुम्ही?
नियोजन म्हणजे आमचं रात्रीच झालं.
हा.
हे काय हे आपलं पळायचंच म्हणून आम्ही ह्याच्या आधी ह्याला पळलेलो आधीच्या मैदानाला.
हा.
तिथं पण गाडी चांगली पळालेली, गाडी कडन होती, त्यामुळे जरा आम्ही मार खाल्ला असेल गटाला.
होय.
नंतर आम्ही डायरेक्ट ते म्हणले आपण वडगावला पळायचं, कारण की लक्ष मागच्या दोन मैदान वडगावला राहिलाय, फायनल केलंय त्यांनी दोन सलग दोन मैदान 2-3 नंबर केले ते.
हा.
ते म्हणले आम्हाला आपण पळायचंच त्या गाडी.
हा.
म्हणलं, ठीक आहे पळू.
होय. मग नियोजन केलं ना आज आनंदात ठेवलं की तुम्हाला?
आनंदात म्हणजे बैल कधी नाराज करत नाही.
हा.
पहिली गोष्ट, बैल कधीच मार खाल्ला तरी पोरं हसतच असते.
हा. होय.
हो, मार जरी गाडीने खाल्ला तरी बैल कधी नाराज करत नाही. बैलाच्या बाजूने कधीच चूक दाखवत नाही.
हा.
तो कधीच चुकत नाही त्याच्या बाजूने.
म्हणजे आपल्याच काहीतरी चुका होत्या.
आमच्या चुका होते त्या.
हा.
आजपर्यंत झाले ते ना, जेवढ्या वेळ मार खाल्ला त्या चुका सगळ्या आमच्या आहेत.
हा.
बैलाची एक गाडी मात्र चूक नाही.
त्यासोबत कोण कोण असतो साथ द्यायला? तुमच्या गँगचे नाव आहे की जरा सगळ्यांना कळू दे.
म्हणजे आता हरणे फॅन्स क्लब लय मोठा आहे.
हा.
गावातल्या अख्ख्या वराडे गावची सगळी पोरं, वारुंजी, शिवडे, तीन गावातली पोरं असते त्यावर.
हा. हा. ही सगळी गँग दिसती त्यासोबत असते ना?
हो.
ही दिसते इकडे बसलेत ते, हे सगळे सपोर्ट राहते. हे काका पण आहे ते. तुमचं काय असतं काम त्याच्यासोबत, म्हणजे काय करता नक्की आल्या इथं मैदानात?
पोरच काय असेल ती करते.
पोरच नियोजन तुम्ही आपल्या आता त्यांच्यासोबत हा? जुनं जाणता असल्यामुळे आहे ना. शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच ना सेमीसाठी.